नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. वात, कफ आणि पित्त हे दोष आपल्या शरीरामध्ये असतात, परंतु त्यामधला जो कफ दोष आहे हा जर कफ आपल्या छातीमध्ये साठला तर अत्यंत गंभीर समस्या आपल्याला निर्माण होऊ शकते. लहान मुलं असतील, वृद्ध व्यक्ती असतील किंवा ज्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे अशा व्यक्तींच्या छातीमध्ये जर कफ साठला तर हा जो कफ आहे तो गंभीर समस्या निर्माण करू शकतो. अगदी निमोनियासारखे आजारसुद्धा आपल्या शरीरामध्ये कफ साठल्यामुळे निर्माण होतात. शिवाय आपल्या छातीमध्ये, फुफ्फुसामध्ये हा जर कफ साठला तर आपल्या शरीरामधली ऑक्सिजन लेवलसुद्धा ढासळते आणि आपल्याला गंभीर समस्याला सामोरं जावं लागतं. म्हणून जर तुमच्या शरीरामध्ये कफ साठलेला असेल तर तो कफ अगदी 2 मिनिटांमध्ये पूर्णपणे शरीराच्या बाहेर काढणारा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि अगदी स्वस्तामधला उपाय आहे. अगदी 2-3 रुपये खर्च येतो. तुम्ही म्हणाल एवढ्या स्वस्तामध्ये, अगदी तुम्ही करून बघा. 2-3 रुपयाचं औषध घ्या आणि तुम्ही करून बघा, तुमच्या छातीमधला जो कफ आहे तो तुम्हाला पूर्णपणे निघून गेलेला दिसेल. इतकं सोप्या पद्धतीनं आपण छातीमधला कफ बाहेर फेकू शकतो. परंतु आपल्या छातीमध्ये कफ साठला हे आपल्याला कसं ओळखायचं? तर शेवटी आपण जेव्हा khokala येतो किंवा खोकल्यामधून चिकट पाणी पडतं तेव्हाच आपल्या छातीमध्ये कफ साठलेला असतो का? तर नाही, त्याच्या आधीपासून आपल्या छातीमध्ये कफ साठलेला असतो. खूप जास्त प्रमाणामध्ये कफ साठल्यानंतर आपलं शरीर त्याला बाहेर फेकण्याचा प्रयत्न करतं आणि त्यावेळेस आपल्याला khokala येतो आणि खोकल्यामधून चिकट पाणी येतं. त्याच्या आधीच आपल्या शरीरामध्ये कफ साठलेला असतो. आता हा कफ साठलेला आहे हे कसं ओळखायचं? सुरुवातीचं लक्षण जे आहे ते असं आहे की जर तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला कफ साठलेला असेल तर तुम्हाला थोडंसं काही काम केलं का थकवा जाणवतो, थकवा जाणवतो, तुमच्या तोंडामध्ये गोडपणा जाणवतो. त्याचबरोबर श्वास घेतल्यानंतर एक आवाज येतो, शिट्टी मारल्यासारखा छोटेशी आवाज येतो, दम लागल्यासारखं होतं. त्याचबरोबर जो आपल्याला घाम येतो तो चिकट घाम जर आपल्याला येत असेल तरीसुद्धा आपल्या छातीमध्ये कफ साठलेला आहे हे ओळखावं.
मला ही सुरू
सुस्तपणा जाणवत असेल, सारखी झोप लागत असेल, भूक लागत नाही परंतु जेवायला बसल्यानंतर पोटभर जेवतो अशी समस्या तुम्हाला जाणवत असेल, भूक लागत नाही पण जेवायला बसल्यानंतर मात्र पोटभर जेवतो अशी समस्या जर जाणवत असेल तरी तुमच्या शरीरामध्ये कफ साठलेला आहे हे तुम्ही ओळखून घ्या. आता तुमच्या शरीरामध्ये कफ साठलेला आहे तर हा कफ बाहेर काढण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा कफ किंवा कुठलाही इन्फेक्शन जर असेल, श्वसन संस्थेचा कुठलाही आजार असेल तरी तो आजार अत्यंत चांगल्या रीतीनं बरा करण्याची क्षमता या उपायामध्ये आहे. तर हे जे औषध आहे जे तुम्हाला मी आता सांगणार आहे ते तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये अगदी ऑनलाईनला सुद्धा ते आपल्याला मिळतं. हे अशा प्रकारचे लाकडं जे दिसत आहेत तुम्हाला, छोट्या छोट्या कांड्या ज्या दिसत आहेत तुम्हाला, या ज्या कांड्या तुम्हाला दिसत आहेत हेच ते औषध आहे. याला म्हणतात jeshthmadh. jeshthmadh म्हणतात याला, हिंदीमध्ये mulethi असं म्हणतात. हे जे लाकूड दिसतंय तुम्हाला, ही मुळी आहे, झाडाची मुळी. खायला गोड लागते, अजिबात कडू लागत नाही, गोड लागते. परंतु श्वसन संस्थेचा कुठलाही आजार असेल तर या ज्येष्ठमधाच्या मुळीने पूर्णपणे निघून जातो. आता त्याचा वापर कसा करायचा आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तर हे ज्येष्ठमधाची कांडीच घ्यायची आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण ज्येष्ठमधाची जी पूड घेतो म्हणजे पावडर घेतो, तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला गुंजाचा पाला लोक मिक्स करतात, ओरिजिनलपणा राहत नाही. आणि म्हणून आपल्याला अशा काड्या घ्यायच्या आहेत. ह्या काड्या तुम्हाला सहजरित्या कुठल्या आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळतील, ऑनलाईनला मिळतील. त्याची लिंकही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये देतो, तिथूनही तुम्ही घेऊ शकता. तर अगदी स्वस्त असतं, काही हे महाग नाही, काही नाही. 2-3 रुपयाचं ही कांडी आपल्याला मिळते. लहान मुलगा असेल, वृद्ध व्यक्ती असेल, सगळ्यांना वापरता येतं. अगदी ही काडी तुम्ही सगळ्यात सोप्या पद्धतीनं याचा एक तुकडा काढून चगळूसुद्धा शकता. गोड लागतं, रस गिळत राहायचं. ही काडी गिळून झाल्यानंतर मात्र 1 कप आपल्याला कोमट पाणी प्यायचं. म्हणजे जर तुम्ही काडी चावूनच चगळून खाणार असाल तर त्यानंतर मात्र आपल्याला 1 कप कोमट पाणी मात्र प्यायचं आहे. असं जर तुम्ही 3 वेळेस केलं का छातीमधला कफ तुमच्या पूर्णपणे पडून जातो. तुम्ही करून बघा. आता लहान मुलं आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत किंवा तुम्हाला हे चगळायचं नसेल तर त्याचा वापर कसा करायचा आहे, तर साधारणतः एक कांडी जी आहे आपल्याला साधारणतः 2-3 इंचाची ही कांडी काय करायचं, याला ठेचून घ्यायचं, याचा बारीक याचा भुगा बनवायचा. साधारणतः 2 कप पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये ही पूड टाकायची. पूर्णपणे उकळू द्यायचं त्याला 1 कप होईपर्यंत. 1 कप झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं जे असतं आपलं, त्या आल्याचा 2-3 थेंब रस टाकायचा. आलं आपल्याला भाजी मार्केटमध्ये सहजरित्या मिळतं. 2-3 थेंब रस टाकायचा आणि त्यानंतर हे कोमट आहे तेव्हाच प्यायचं. हे कोमट आहे तेव्हा पिल्यानंतर 3 ते 4 मिनिटामध्ये बऱ्याच व्यक्तींना तो कप जो आहे तो वोमिटिंगमधून पडतो. लहान मुलं असतील तर अर्धा कप प्रमाणामध्ये किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमी प्रमाणामध्ये ते द्यायचं. हे तुम्ही दिल्यानंतर जर कप वोमिटिंगमधून नाही पडला तरीसुद्धा तो शरीरातल्या शरीरात जळून जातो. दिवसातून 2 वेळा हा उपाय करायचा. सकाळी उठल्याबरोबर एकदा करायचं आणि संध्याकाळी एकदा करायचं. फक्त 2 वेळेस उपाय हा तुम्ही करून बघा, म्हणजे 2 दिवस करून बघा. तुम्हाला दवाखान्यामध्ये जो फरक पडला नाही, जो तुमचा khokala गेला नाही, छातीतला कफ जळला नाही, तो 2 दिवसामध्ये आणि तेही 5 ते 7 रुपयामध्ये तुमचा khokala, छातीतला कफ पूर्णपणे निघून जातो. त्यानंतर तुम्ही ऑक्सिजन लेवलसुद्धा चेक करून बघा, तुमची ऑक्सिजन लेवलसुद्धा तुम्हाला 100पर्यंत गेलेली दिसेल.
अगदी नैसर्गिकरित्या. आणि हा जर कफ तुमच्या छातीमधून पूर्णपणे निघून गेला तर तुम्हाला निमोनियासारखे जो आजार होतो, पुढची जो गंभीर समस्या असते, छातीमध्ये कफ साठल्यानंतर लहान मुलांना आणि वृद्ध व्यक्तींना तापसुद्धा येतो. हा तापसुद्धा पूर्णपणे या औषधाने निघून जातो, कारण छातीमधला कफ पूर्णपणे जळला की तुमचा ताप निघून जातो, तुमच्या शरीरामध्ये असणारा जो थकवा आलेला आहे तो पूर्णपणे निघून जातो, ऑक्सिजन लेवल चांगल्या प्रमाणे राहते. म्हणून ही जी काडी आहे ती प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे काही वेळेस आपला आवाज बसतो तर त्यावेळेस सुद्धा ही काडी जी आहे ती तुम्ही चघळली की अगदी 2 मिनिटांमध्ये तुमचा घसा मोकळा होतो, खवखव घशातली बंद होते, व्हायरल इन्फेक्शन झालेलं असेल तर ते पण निघून जातं. इतकी ही महत्त्वाची वनस्पती आहे. तर या वनस्पतीचा तुम्ही सांगितलेल्या पद्धतीनं वापर करा, प्रत्येकाने घरी ठेवा, याचा वापर करा आणि तुम्हाला रिझल्ट्स कसा मिळाला ते तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगा. धन्यवाद.